कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ यांच्यातील म्हैस दूध उत्पादन वाढवण्यासाठी मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की गोकुळच्या म्हैस दुधाचा दर्जा आणि चव यामुळेच राज्यभर त्याला मोठी मागणी आहे. आता उत्पादन वाढवून पंचवीस लाख लिटर संकलनाचा नवा टप्पा गाठण्याचा निर्धार गोकुळनं केला आहे. गोकुळ दूध संघाच्या वतीनं सुपरवायझर, महिला स्वयंसेविका आणि विभाग प्रमुख यांची बैठक ताराबाई पार्क इथल्या कार्यालयात मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी त्यांनी सांगितलं की गोकुळच्या म्हैस दुधाचा दर्जा सर्वोत्तम आहे आणि या गुणवत्तेचा टिकाव ठेवत उत्पादन वाढवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं की सुपरवायझर हे गोकुळ आणि दूध उत्पादक यांच्यातील मुख्य दुवा आहेत. अल्पभूधारक आणि शेतमजूर वर्गातील शेतकऱ्यांनी जातीवंत म्हैस खरेदीसाठी पुढे यावं, यासाठी केडीसीसी बँकमार्फत कर्ज पुरवठा सुलभ केला जाईल. गोकुळच्या माध्यमातून पुढील दोन वर्षात परराज्यातील दहा हजार जातीवंत म्हैशी जिल्ह्यात आणण्याचा मानस असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत म्हैस खरेदी योजना, I V F संकल्पना आणि वासरू संगोपन योजना यावर सविस्तर चर्चा झाली. तसंच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सुपरवायझरचा लाडका सुपरवायझर म्हणून गौरव करण्याची घोषणा करण्यात आली. यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन विश्वास पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, केडीसीसी बँकचे संचालक राजेश पाटील आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.